नमस्कार, मी Archana Patil. महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत आपण जे स्वयंसहाय्यता समूह बनवलेले आहेत, तर त्या समूहांना जे काही रजिस्टर दिलेले असतात, तर या रजिस्टरमध्ये लिखाण करताना बऱ्याचशा ताईंना अडचण येते. हे रजिस्टर कशा पद्धतीनं लिखाण करायचे किंवा याच्यामध्ये जी रोखवही आहे तर त्याच्यामध्ये गटाचे जे काही व्यवहार आहेत तर ते कसे लिहायचे, बैठक अहवालमध्ये व्यवहार कसे लिहायचे, त्याचा गोषवारा कसा काढायचा, एकूण गोषवारा कसा काढायचा, तर या संदर्भामध्ये आपल्या ताईंना बऱ्याचशा अडचणी येतात. तर आपण मागील व्हिडिओपासून या गोषवाऱ्यामध्ये या नोंदी कशा पद्धतीनं करायच्या किंवा गटाचे रजिस्टर कसे लिहायचे तर याच्या संदर्भात माहिती घेत आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण गोषवारा लिहिण्याच्या अगोदर बैठक अहवाल आणि गोषवारा हे लिहिण्याच्या ज्या काही सोप्या स्टेप्स होत्या त्या पाहिल्या. त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण एप्रिल 2022चा एक गट स्थापन केलेल्याचं उदाहरण घेतलं आणि त्याच्यामध्ये एप्रिल आणि मे महिन्याचे 2 महिन्याचा बैठक अहवालमध्ये आपण जमा खर्च नोंद केला. त्याच्यानंतर रोखवहीमध्ये जमा खर्च नोंद केला. मासिक आणि आठवडी जी काही गोषवाऱ्याची बाजू आहे ती काढली आणि त्याच्यानंतर एकूण गोषवारा या 2 महिन्यांचा आपण काढला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहे जून 2022 व माहे जुलै 2022 तर या 2 महिन्यांचा मासिक बैठकीमध्ये जो काही जमा खर्च झालेला आहे तर तो बैठक अहवालमध्ये कशा पद्धतीने लिहिणार आणि त्याच्यावरून आपण रोखवहीमध्ये मासिक किंवा आठवडी गोषवारा व एकूण गोषवारा कशा पद्धतीने काढणार तर याच्या संदर्भात माहिती घेणार आहोत. व्हिडिओ निश्चितच आपल्याला उपयोगाचा ठरेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. उदाहरण क्रमांक 2 मध्ये आपण गटाचा माहे जून 2022ला जो काही जमा खर्च झालेला आहे तर तो बैठक अहवालमध्ये लिहिणार आणि त्याच्यानंतर रोखवहीमध्ये लिहिणार. तर माहे जून 2022मध्ये गटाची बचत जमा आहे 900 रुपये. एका सदस्यानं बचत दिलेली नाही, त्यामुळं 10 पैकी 9 सदस्यांची बचत आलेली आहे, तर ती आहे 900 रुपये. आपली मागील जी काही शिल्लक आहे, मागच्या महिन्यात बँकेत शिल्लक आहे 1065 रुपये. त्यानंतर जे आपण कर्ज वाटप केलेलं होतं गटाने, तर त्याची अंतर्गत कर्जाची मुद्दलची परतफेड आलेली आहे 200 रुपये. अंतर्गत कर्जावरील व्याज जमा झालेलं आहे 10 रुपये आणि बँकेकडून प्राप्त व्याज आहे 7 रुपये. तर हे 7 रुपये जे व्याज आहे तर हे आपल्या गटाच्या सेव्हिंग खात्यावरती जमा झालेलं आहे. याच्यानंतर ही जी काही सर्व जमा रक्कम आहे त्यातून गटानं अजून काय व्यवहार केलेला आहे, तर अंतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे सदस्यांना 1000 रुपये आणि 1000 कर्ज वाटप झाल्यानंतर या महिना अखेर बँकेच्या खात्यामध्ये, गटाच्या बँकेच्या खात्यात अखेर शिल्लक आहे 1082 रुपये व हातात शिल्लक आहे 100 रुपये. तर हा सर्व जो काही आर्थिक व्यवहार आहे तर तो आपण कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे. आता हा कच्च्या वहीमधला जो काही व्यवहार आहे गटाचा माहे जून 2022 मधला, तर तो आपण जमा खर्च विवरण बैठक अहवालमधील जे 10 नंबरचा कॉलम आहे तर त्याच्यामध्ये जमा आणि खर्चाच्या बाजूमध्ये लिहून घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण जी काही जमा रक्कम आहे तर ती जमा बाजूला लिहून घेणार आहोत. याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहे काही नाही. त्यानंतर बँकेत शिल्लक होते आपले 1065 रुपये. नंतर सदस्य बचत जमा झालेली आहे या महिन्यामध्ये 900 रुपये. इतर बचत काही नाही. बँकेच्या कर्जावरील व्याज नाही. संघातील कर्जावरील व्याज काही जमा आपल्याकडे झालेलं नाही. अंतर्गत कर्जावरील व्याज आपल्याकडे झालेलं जमा आहे 10 रुपये. दंड काही नाही. बँक कर्ज वसुलीची मुद्दल आपल्याकडे काही आलेली नाही. ग्रामसंघ कर्ज वसुली काही आलेली नाही. अंतर्गत कर्ज वसुली आपल्याकडे 200 रुपये जमा झालेली आहे. तर इथं ते 200 रुपये आपण नोंद केलेले आहेत. फिरता निधी या महिन्यामध्ये गटाला मिळालेला नाही. बँकेकडूनही काही नाही निधी. त्याच्यानंतर बँकेकडून प्राप्त कर्ज देखील काही नाही. त्यानंतर बँकेकडून 7 रुपये व्याज या महिन्यामध्ये आपल्याला जमा झालेला आहे, म्हणून इथं 7 रुपयाची नोंद केली आहे. याच्यानंतर गटाला इतर जमा कुठलीही रक्कम नाही किंवा इतरमध्ये पण काही नाही. या सर्व रकमेची जर आपण बेरीज केली 1065 910 अधिक 200 अधिक 7 रुपये, तर ती बेरीज येईल 2182 रुपये. 2182 रुपये ही झाली आपली जमा बाजू. याच्यानंतर आपला जो काही गटाचा खर्च झालेला आहे तर तो आपण खर्च बाजूच्या रकान्यांमध्ये लिहून घेणार आहोत. यामध्ये गटामध्ये अंतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे 1000 रुपये, त्यामुळे इथं आपण 1000 रुपये नमूद केलं. ग्रामसंघाच्या कर्जातून कर्ज वाटप नाही, बँकेच्या कर्जातून सदस्यांना कर्ज वाटप नाही, ग्रामसंघातील बचत नाही, बँकेची परतफेड नाही, ग्रामसंघाची परतफेड नाही, बँकेला दिलेले व्याज नाही, ग्रामसंघास दिलेले व्याज नाही. यामध्ये आपला या महिन्यामध्ये कुठलाही खर्च झालेला नाही, म्हणून यामध्ये आपण डॅश केलेली आहे. आता अखेर शिल्लक हातात आपल्याकडं शिल्लक राहिलेले आहेत 100 रुपये आणि बँकेच्या पासबुकमध्ये या महिना अखेर शिल्लक आहेत 1082 रुपये. ही अखेर शिल्लक हातात कशी काढायची तर याचा एक आपण सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ पाहून अखेर शिल्लक हातात कशा पद्धतीने काढायची हे शिकू शकता. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येते 2182 रुपये. अशा पद्धतीने आपली जमा बाजू व खर्च बाजू ही समान आलेली आहे. बैठक अहवालमधील जमा बाजू जी आहे तर ती जमा बाजू आपण गोषवाऱ्यामध्ये जमा बाजूला आठवडी मासिक या कॉलममध्ये जशीच्या तशी लिहून घेणार आहोत. तर मागील शिल्लक हातात काही नाही, बँकेत शिल्लक आहे 1065 रुपये, सदस्य बचत 900 रुपये, अंतर्गत कर्जावरील व्याज 10 रुपये, अंतर्गत कर्ज वसुली 200 रुपये, बँकेकडून प्राप्त व्याज 7 रुपये आणि या सर्वांची जर बेरीज केली तर ती होते 2182 रुपये. यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. बैठक अहवालमध्ये जी खर्च बाजू आहे तर ती आपण जशीच्या तशी रोखवहीमध्ये लिहिणार आहोत. याच्यामध्ये गटांतर्गत कर्ज वाटप आहे 1000 रुपये, बाकी कोणत्याही रकान्यामध्ये काहीही रक्कम नाही. ज्या रकान्यांमध्ये रक्कम नाही तर तिथं आपण डॅश करणार आहोत. त्यानंतर अखेर शिल्लक हातात आहे 100 रुपये व अखेर बँक पासबुक शिल्लक आहे 1082 रुपये. या तीनही रकमांची बेरीज केली तर ही बेरीज येते 2182 रुपये. अशा पद्धतीने आपण जमा बाजूची आठवडी मासिकमधील एकूण जमा व खर्च बाजूची आठवडी मासिकमधील एकूण खर्च या दोन्ही गोष्टी, या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. यानंतर आपली तिसरी स्टेप आहे सुरुवातीची शिल्लक. आपल्याकडे सुरुवातीला शिल्लक होते 1065 रुपये, आपल्या हातात काही शिल्लक नाही, बँकेतील रक्कम. त्याच्यानंतर या महिन्यामध्ये आपल्याकडे जमा आहेत 900 अधिक 200 अधिक 10 अधिक 7 म्हणजेच 1117 रुपये, 1117 रुपये. तर याची जर बेरीज आपण केली तर ती 2182 रुपये येते. त्यानंतर या महिन्यामध्ये आजचा जो खर्च झालेला आहे तर तो आहे सदस्यांना कर्ज वाटप 1000 रुपये, बाकी काही खर्च नाही. त्याच्यानंतर अखेर शिल्लक हातात व अखेर शिल्लक पासबुक ह्या दोन्ही रकमांची बेरीज केली तर ती 1182 रुपये येते आणि या दोन्हींची बेरीज केली तर 2182 रुपये, म्हणजे जमा बाजू आणि खर्च बाजू दोन्ही समान आलेले आहेत. याच्यानंतर आपण काय करणार तर जमा बाजूचा एकूण गोषवारा लिहिणार आहे. तर यामध्ये पहिले दोन कॉलममध्ये मागील शिल्लक हातात व मागील शिल्लक बँकेत इथं आपण कुठलीही रक्कम लिहिणार नाही, त्याच्यामध्ये डॅश केलेला आहे. त्यानंतर सदस्य बचत आहे, तर यासाठी आपण मागील महिन्यातील गोषवारा जो आहे तर तो पाहणार आहोत.
मागील महिन्यामध्ये आपल्याकडे सदस्य बचत आहे 2000 रुपये, या महिन्यामधील 900 रुपये अशी मिळून 2900 रुपये सदस्य बचत आलेली आहे. यानंतरच्या कॉलममध्ये आपल्याकडे अंतर्गत कर्जावरील व्याज आलेलं आहे 10 रुपये, दंड काही नाही, बँक कर्ज वसुली नाही, ग्रामसंघ कर्ज वसुली नाही, अंतर्गत कर्ज वसुली पहिल्यांदाच आलेली आहे त्यामुळे 200 रुपये लिहिलेले आहेत, फिरता निधी नाही. त्याच्यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज आलेलं आहे 7 रुपये आणि गटाला इतर जमा काही नाही आणि इतरमध्ये आपल्याकडं 300 रुपये मागील बैठकीमध्ये एकूण गोषवाऱ्यामध्ये आहेत, तर ते आपण इथं लिहून घेत आहोत. आता या सर्वांची आपल्याला बेरीज करावी लागेल. एकूण गोषवाऱ्यामधील या सर्व रकमांची जर बेरीज केली तर ती बेरीज येईल 3417 रुपये. तर जमा बाजूचा एकूण गोषवारा आपण लिहिलेला आहे. अशाच पद्धतीने आपण खर्च बाजूचा एकूण गोषवारा देखील लिहिणार आहोत. खर्च बाजूमध्ये मागील आपण पान उलटून बघितले तर मागील महिन्यामध्ये एकूण गोषवाऱ्यामध्ये 1000 रुपये कर्ज वाटप केलेले आहे. तर हे 1000 रुपये अधिक चालू महिन्यातील 1000 रुपये म्हणजेच गटाअंतर्गत कर्ज वाटप एकूण झाले 2000 रुपये. यानंतर बाकी कुठल्याही रकान्यामध्ये रक्कम नाही, त्यामुळे इथं आपण डॅश करून घेत आहोत. त्यानंतर मानधन नाही, प्रवास खर्च मागील आहे 20 रुपये व स्टेशनरी खर्च आहे 200 रुपये, त्यामुळं प्रवास खर्च 20 रुपये लिहिलेला आहे. त्यानंतर इतरमध्ये आपण हा स्टेशनरीचा कॉलम बनवलेला आहे. स्टेशनरी खर्च आहे 200 रुपये, ग्रामसंघाची सभासद फी नाही, हातात शिल्लक आहेत 100 रुपये जे आपण जसेच्या तसे लिहितो व इथं 1082 रुपये. याचबरोबर इथं आपल्याला एक अजून कॉलम बनवावा लागेल, बँक चार्जेस. याच्यामध्ये या महिन्यामध्ये काही नाही, परंतु मागील महिन्यामध्ये आपल्याकडं एकूण गोषवाऱ्याला 15 रुपये चार्जेस कट झालेले आहेत. तर या सर्व रकमांची आपल्याला बेरीज करावी लागेल. या सर्व रकमांची बेरीज केली तर ही येईल 3417 रुपये. तर अशा पद्धतीने आपण माहे जूनमधला एकूण गोषवारा लिहिलेला आहे व त्या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. एकूण आठवडी जमा व मासिक बाजू व एकूण आठवडी खर्च व खर्च बाजू, आठवडी व मासिक खर्च बाजू, त्याच्यानंतर एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू ह्या रकमा जुळलेल्या आहेत. यानंतर आपण माहे जुलै 2022चा गटाचा जो काही व्यवहार आहे तर तो कच्च्या वहीमध्ये लिहून घेतलेला आहे. तर त्याच्यामध्ये मागील शिल्लक हातात आहे 100 रुपये, मागील शिल्लक बँकेच्या पासबुकमध्ये आहे 1082 रुपये, सदस्यांची बचत जमा झालेली आहे आपल्याकडं 1100 रुपये. एक सदस्यांनी मागच्या महिन्यात जे दिलं नव्हतं तर या महिन्यामध्ये त्यांनी बचत दिलेली आहे, तिचा दंड जमा झालेला आहे 10 रुपये. त्याचबरोबर अंतर्गत कर्जाची जी मुद्दल आहे त्याची परतफेड आहे 400 रुपये. या कर्जावरील व्याज जमा झालेला आहे 18 रुपये. आणि या महिन्यामध्ये गटाला फिरता निधी म्हणजेच RF revolving fund, यालाच खेळते भांडवल असंही म्हणतो आपण, तर तो जमा झालेला आहे 30,000 रुपये. तर अशा पद्धतीने ही सर्व जमा रक्कम आपण कच्च्या वहीमध्ये नोंद केलेली आहे आणि याच्यातून सदस्यांना कर्ज वाटप केलेलं आहे 24,000 रुपये आणि गटाच्या हातात शिल्लक आहे 200 रुपये, तर बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 8,510 रुपये. तर आता हा जो काही जमा खर्च आहे कच्च्या वहीमध्ये लिहिलेला, तर तो आपण पहिल्यांदा काय करणार आहे, बैठक अहवालमधील जमा व खर्च रकान्यांमध्ये लिहून घेणार आहे. तर याच्यामध्ये आपण पहिल्यांदा जमा बाजू लिहितो आहे. तर इथं मागील शिल्लक हातात आहे 100 रुपये, मागील शिल्लक बँकेच्या पासबुकमध्ये आहे 1082 रुपये, सदस्य बचत आहे 1100 रुपये. त्याच्यानंतर ज्या कॉलममध्ये काही रक्कम नाही तर तिथं आपण डॅश केलेली आहे. अंतर्गत कर्जावरील व्याज आहे 18 रुपये, दंड आहे 10 रुपये. त्याच्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली आहे 400 रुपये आणि RF आपल्याला आलेला आहे 30,000 रुपये. तर हे सगळ्या रकमा आपण या कॉलममध्ये लिहून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर या सर्वांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज 32,710 रुपये येते. ही आपण जमा बाजू लिहून घेतलेली आहे. याच्यानंतर आपण खर्च बाजू लिहिणार आहोत. तर गटांतर्गत कर्ज वाटप केलेलं आहे 24,000 रुपये, म्हणून इथं आपण 24,000 लिहिलेले आहे. यानंतर बाकी कुठल्या कॉलममध्ये काही रक्कम नसल्यामुळे इथं डॅश केलेली आहे. तर या महिन्यामध्ये आपली बाकी काही खर्चाची नाही आहे रक्कम. अखेर शिल्लक हातात आहेत 200 रुपये आणि बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 8,510 रुपये. या तीनही रकमांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज 32,710 रुपये येते. तर अशा पद्धतीनं आपण माहे जुलै 2022चा जो काही जमा खर्च आहे तर तो बैठक अहवालमधील जमा व खर्च विवरणमध्ये जमा बाजूला आणि खर्च बाजूला लिहून घेतलेला आहे. यामध्ये एकूण जमा व एकूण खर्च दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. याच्यानंतर आपण माहे जुलैमधला जो काही जमा बाजूचा रकाना आहे तर तो जसाचा तसा रोख वहीमधील जमा बाजूला लिहून घेणार आहोत. तर याच्यामध्ये हातातील शिल्लक, बँकेतील शिल्लक, त्याच्यानंतर सदस्य बचत, अंतर्गत कर्जावरील व्याज, दंड, त्यानंतर अंतर्गत कर्ज वसुली, RF म्हणजेच फिरता निधी, या रकमा आपण नोंद करून घेतल्या आणि या सर्वांची बेरीज येते 32,710 रुपये. यानंतर खर्च बाजू आपण लिहितोय तर गटांतर्गत कर्ज वाटप आहे 24,000 रुपये. बाकी कोणत्याही रकान्यामध्ये काहीही रक्कम नाही म्हणून इथं आपण डॅश केलेली आहे. शिल्लक हातात आहेत 200 रुपये व बँकेच्या पासबुकमध्ये शिल्लक आहेत 8,510 रुपये. या सर्वांची जर बेरीज केली तर ती येईल 32,710 रुपये. यानंतरची पुढची स्टेप आहे जमा बाजूची सुरुवातीची शिल्लक. तर सुरुवातीची शिल्लक आपल्याकडे मागील शिल्लक हातात व बँकेत शिल्लक याची जर बेरीज केली तर ती येईल 1,182 रुपये. त्यानंतर या सर्व रकमांची आजची जमामध्ये आपण बेरीज करतोय आणि त्याची बेरीज येईल 31,528 रुपये. 31,528 रुपये. या दोन्ही रकमांची जर बेरीज केली तर आपली रक्कम येईल 32,710 रुपये. यानंतर आपण आजचा खर्च बघणार आहोत. आजच्या खर्चमध्ये आपल्याकडे खर्च आहे 24,000 रुपये, जे सदस्यांना कर्ज वाटप केलेलं आहे. त्याच्यानंतर अखेरची शिल्लकमध्ये 200 रुपये हातात व 8,510 रुपये बँकेत शिल्लक आहेत. तर या दोन्हींची बेरीज केली असता 8,710 रुपये येते. या दोन्ही रकमांचे आजचा खर्च व अखेरची शिल्लक यांची बेरीज आपण केली तर 32,710 रुपये येते. म्हणजे दोन्ही बाजूची एकूण ही रक्कम समान आलेली आहे. यानंतरची स्टेप आपण काय करणार आहोत तर एकूण गोषवारा जमा बाजूचा काढणार आहे. याच्यामध्ये पहिले दोन्ही कॉलम डॅश केलेले आहेत. यानंतर जर आपण मागील महिन्यातील सदस्यांची जर बचत बघितली तर 2,900 रुपये जमा झालेली आहे. ही 2,900 अधिक या महिन्यातील 1,100 ही बेरीज होईल 4,000 रुपये. त्यानंतर इतर बचत नाही, बँकेच्या कर्जावरील व्याज नाही, संघाच्या कर्जावरील व्याज नाही. मागील गोषवाऱ्यामध्ये जर अंतर्गत कर्जावरील व्याज आपण बघितलं तर 10 रुपये आहे. हे 10 रुपये अधिक हे 18 रुपये असे मिळून इथं व्याज होईल 28 रुपये. दंड आहे 10 रुपये, बँक कर्ज वसुली नाही, ग्रामसंघ कर्ज वसुली नाही. मागील गोषवाऱ्यामध्ये 200 रुपये अंतर्गत कर्ज वसुली आहे, अधिक या महिन्यातील 400 रुपये हे होतील 600 रुपये. त्यानंतर फिरता निधी 30,000 रुपये आपण जसाच्या तसा लिहून घेतलेला आहे. यानंतर बँकेकडून प्राप्त व्याज आहे 7 रुपये, या महिन्यात काहीही नाही त्यामुळं इथं आपण ते 7 रुपये लिहित आहोत. यानंतर मागील जमा गटाला इतर आहे 300 रुपये. तर या सर्व रकमांची बेरीज आता आपण इथं एकूणमध्ये करून घेणार आहोत.
जमा बाजूच्या एकूण गोषवाऱ्यामधील सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ती बेरीज येईल 34,945 रुपये. जमा बाजूचा एकूण गोषवारा आलेला आहे 34,945 रुपये. तर आता आपण खर्च बाजूचा गोषवारा पाहणार आहोत. याच्यामध्ये आपण मागील जे कर्ज वाटप आहे एकूण गोषवाऱ्यामध्ये ते आहे 2,000 रुपये अधिक चालू महिन्याचे 24,000 रुपये असे एकूण 26,000 रुपये गटांतर्गत कर्ज वाटप आहे. यानंतर प्रवास खर्च कॉलमपर्यंत कुठल्याही रकान्यामध्ये काही रक्कम नाही म्हणून आपण इथं डॅश केलेली आहे. त्यानंतर मानधन पण काही नाही, प्रवास खर्च आहे 20 रुपये. यानंतर स्टेशनरीचा जो खर्च आहे, स्टेशनरी हे जे कॉलम आहेत हे आपण अगोदरच बनवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर अखेर शिल्लक हातात आहे 200 रुपये आणि बँकेत शिल्लक आहेत 8,510 रुपये. यानंतर इथला एक कॉलम आहे बँक चार्जेस, तर याच्यामध्ये या महिन्यात काही नाही पण अगोदरचे 15 रुपये कट झालेले आहेत. या सर्व रकमांची जर आपण बेरीज केली तर ही बेरीज येईल 34,945 रुपये. तर यामध्ये जमा बाजू आठवडी मासिक व खर्च बाजू आठवडी मासिक या दोन्ही रकमा जुळलेल्या आहेत. त्याचबरोबर एकूण गोषवारा जमा बाजू व एकूण गोषवारा खर्च बाजू या दोन्ही रकमा समान आलेल्या आहेत. या चारही रकमा आपल्या समान असल्यामुळे, या दोन व या दोन रकमा समान असल्यामुळे हा गोषवारा आपला बरोबर आलेला आहे. तर या उदाहरणामध्ये आपण दंड, त्याचबरोबर अंतर्गत कर्ज वसुली, त्यानंतर RF आला तर तो कसा आणि कुठं लिहिणार, तर या संदर्भामध्ये माहिती घेतलेली आहे. पुढच्या उदाहरणामध्ये आपण पुढच्या 2 महिन्यांचा जो काही गोषवारा आहे तर तो कसा काढणार या संदर्भात माहिती घेऊ. गटाचा जमा खर्च लिहिण्याची ही शृंखला आपण सुरू केलेली आहे. तर याच्यामध्ये हे उदाहरण क्रमांक 2 आज आपण पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व अजून जर आपण चॅनलला सबस्क्राईब केले नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.